तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
20 मे रोजी nashik शहरात nashik लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारी मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे आवश्यक आहे. हे ओळखून nashik शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने विविध उपाययोजना केल्या जात आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगार अशांतता निर्माण करणार नाहीत याची काळजी घेतली जात असून अनेकांना तडीपार करण्यात आले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस सज्ज आहेत, हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी उपनगर पोलिसांनी देवळाली गाव, सोमवार बाजार परिसर, सुंदरनगर, रोकडोबावाडी, जयभवानी रोड, आर्टिलरी रोड आदी भागातून रूट मार्च काढला होता. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह गुन्हे शाखेचे निरीक्षक नलवडे, सचिन चौधरी आणि इतर पोलीस अधिकारी आणि अंमलदार सहभागी झाले होते.
जबाबदारी न्याय हक्काची.